संदर्भानं त्यात छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नाहीये, काय सांगा?
शाहू महाराजांचे विचार हे शासन विसरत आहे असं हे आज स्पष्ट झालं आहे. आणि शाहू महाराजांचे विचार, पुरोगामी विचार हे हे घेऊन चालणार नसेल कुठलेही शासन तर त्याचे दिवस निश्चितच लिमिटेड आहेत आणि भविष्य काळामध्ये योग्य शासनच येत राहील आणि सर सर्वांच्या सा साठी काम करणारं शासन, सर्वांना बरोबर घेऊन चालणारं शासनच इथं भा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा येईल असं मला वाटतं भविष्यकाळात.
नेमकं हे जाणीवपूर्वक केलंय असं वाटतंय आपल्याला?
आता हे स्पष्ट झालं ना, ते चित्र नाही आहे म्हणून आणि जाणीवपूर्वक आहे का नाही हा प्रश्न येत येतच नाही आहे. दिसतंच आहे की जाणीवपूर्वक त्यांना त्यांचं चित्र वगळलं आहे.
या सरकारनं माफी मागावी असं वाटतं.
याबद्दल सरकारनं माफी मागायला पाहिजे असं वाटतंय?
शंभर टक्के.
शंभर टक्के तसं आहे, परंतु आपण त्यांना मागायला जायची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनीच मागितली पाहिजे, नाही तर त्यांना भविष्यात काय होईल ते त्यांनी त्याला फेस केलं पाहिजे.
शाहूप्रेमी किंवा इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यानंतर काय यावर भूमिका घेणार आहे का?
भूमिका ज्यांची पुरोगामी भूमिका ही इंडिया आघाडीची, महाविकास आघाडीची कायम राहीलच आणि इतर सर्व प्रश्नसुद्धा ते घेतील. आणि काय काय झालं काय नाही, आता अजून सात दिवस सुद्धा झाले नाही आहेत आणि याच्यावर निश्चित मंथन होईल आणि त्यातनं याच्यातनं आपल्याला दिशा मिळेल.
आजची जी जाहिरातीमध्ये जो फोटो नव्हता त्यावरून आज कोल्हापूरमध्ये आंदोलन झालं, हेच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात किंवा बाकीच्या ठिकाणी होऊन
जिथं जिथं शाहू महाराजांचा विचार आता पो पोहोचलेलाच आहे तिथं निश्चित होणार आणि जनतेकडूनच होणार आणि फक्त ह्या जागेतनं त्या जागेतनं असं नाही, जनतेकडनंच आहे, त्यांना लक्षात येणार कधी ना कधी. लवकर येत नाही अशा गोष्टी, लवकर येत नाहीत, हळूहळू येतात लक्षात.
पाच मिनिटात फोन करतो, पाच मिनिटात.
नवीन सरकार आज बनत आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. त्या सरकारला महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा आहेतच, पण त्यांनी आज एक फार मोठी घोडचूक केली की आज जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली त्यामध्ये लोकराजा क्रांतिकारक राजा छत्रपती शाहू महाराजांचा फोटो जाणीवपूर्वक वगळला आहे. आणि हे सरकार मनुवादी विचाराचंच आहे. शंभर सव्वाशे वर्ष झाले तरी आमच्यातला तो मनुवादी विचार गेलेला नाही. ज्या राजानं सर्व जाती धर्मातल्या गोरगरीब वंचित भटक्या दीनदलितांना माणूस म्हणून मान सन्मान दिला आणि ताट मानेनं उभा करायची धोरणं राबवलीत आणि मानवतेची धोरणं राबवली, त्या जाती धर्मावर आधारित, वर्ण भेदावर आधारित जी मनुवादी विचार आहेत त्यांना हा राजा नकोसा होता, तो आज सव्वाशे वर्षानं पण त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि निवडणुकीपुरतं फक्त हे शाहू फुले, शाहू आंबेडकर प्रत्येक प्रचारात ही लोकं बोललेले आहेत, पण आज त्यांना या फोटोचा विसर पडला आणि उगीच हिंदुत्व म्हणायचं आणि आमचा बहुजन समाज मुस्लिम लोकांचा द्वेष करून गोळा करायचं आणि आमचा बहुजन समाजाचा राजाच नाकारायचा, हे आमच्या आता बहुजन समाजानं पेटून उठलं पाहिजे. खरं म्हणजे यांचे विषारी प्रयोग नाकारले पाहिजेत. यांना किती पण सत्ता द्या पण यांच्या डोक्यातले मनुवादी विचार जात नाहीत, हे आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आम्ही कोल्हापूरकर ही शाहूनगरी आहे, आज आम्ही याचा निषेध करतोच आहोत, पण आमच्यातले जे लोकप्रतिनिधी आज मुंबईत गेलेत, कार्यकर्ते गेलेत, त्यांनी देखील त्या ठिकाणी शाहू महाराजांचा हा फोटो छापलेला नाही, आणलेला नाही, जाणीवपूर्वक दिलेला नाही, याचा निषेध त्या ठिकाणी केला पाहिजे. शाहू महाराज यांचा विचार हा मानव कल्याणाचा विचार आहे. त्यांनी त्या काळात निर्णय घेतले म्हणून तर आज आपण या ठिकाणी ताट मानेनं सर्व जाती धर्मातले लोक गुन्ह्या गोविंदानं नांदतो आहोत. याचं भान सगळ्यांनी राखलं पाहिजे. पाच वर्षे सत्तेची न कोणतरी आहेत म्हणून त्यांची पाठराखण करण्यात अर्थ नाही, पण आपला स्वाभिमान टिकवण्यासाठी त्या ठिकाणी निषेध केलाच पाहिजे. आम्ही देखील निषेध करत आहोत आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे भविष्यात याला ठोस आम्ही मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, असली कृती खपवून घेणार नाही. असे मनोवाद किती जरी त्यांनी लादायला बघितले तर आम्ही खपवणार नाही. कोल्हापुरात जे चालतं ते इकडनं पुढं राज्यात जाईल आणि ह्या या क्रिया प्रतिक्रिया आता जास्त प्रमाणात आम्ही याच्यावर कार्यरत राहू. आत्ताच आमचे ज्येष्ठ बंधू सहकाऱ्यांनी सांगितलं की ही ते जाणीवपूर्वक स्लो पॉयझनिंग प्रयोग करून बघतात हे भाजपवाले. आज शाहू महाराजांचा फोटो छापला नाही, काय येतात प्रतिक्रिया? आज त्यांचा टॅगला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र थांबणार नाहीच आहे. आता या महामानवांना विसर विसरला विसरायला लावल्याशिवाय हे महाराष्ट्रातल्या जनतेनं आता ओळखावं, आमच्या बहुजन समाजातल्या मुलामुलींनी सर्व लोकांनी ओळखावं. आज शाहू महाराज त्यांनी बाजूला काढलेत, उद्या बाबासाहेब काढतील, नंतर महात्मा फुले काढतील आणि एक वेळ आपला पूर्ण आत्मा आणि आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज पण आपल्याला विसरायला लावतील. या धोक्याच्या घंटा ओळखा आणि आपण यांना हिरिरीनं बाहेर पडून यांना विरोध केला पाहिजे. सत्तेच्या माध्यमातून त्यांनी लोककल्याणकारी कामं करावीत, पण चुकीचे प्रयोग करू लागले आणि मनुवादी विचार जर पसरवायला लागले तर हे मोडून काढायसाठी आपण पण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि याला थेट विरोध केला पाहिजे आणि यांना वटणीवर आणलं पाहिजे.
ठराविक प्रकारचे विचारधारा पुढे दामटण्याचा हा विशेष प्रयत्न होता असं वाटतंय.
बघा ना तुम्ही, देवेंद्र फडणवीसांचा पहिला कार्यकाल बघा, त्यांचं भगतसिंग कोश्यारी यांची वाक्य बघा, त्या काळातले भाजपच्या नेत्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतलं बोललेली वक्तव्य काढा, महात्मा फुलेंच्या बाबतीत बोललेली वक्तव्य काढा, बाबासाहेबांच्या बाबतीतली केलेली वक्तव्य, शाहू महाराजांच्या बाबतीत माननीय देवेंद्र फडणवीसांनी समाजसेवक म्हणून उल्लेख केला होता. बघा त्यांच्या मुख्यमंत्री असताना ते समाजसेवक आहेत. महामानवांना असं कुत्सित बुद्धीनं मुद्दाम बोलायचं, त्यांच्या बाबतीतली कृती करायची, आपण काय वागतोय, आपण जनतेतनं काय रोष येतोय, काही विसरा लागलेत, काही ट्रायल बघतात, पण हे आमच्या तर रक्ता रक्तात हे भिनलेले विचार आहेत. शिव शाहू शिव फुले शाहू आंबेडकर विसरून महाराष्ट्र नाही देश सुद्धा चालू शकत नाही, हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. त्यांनी प्रयोग करायला लागलेत, ते जेवढा प्रयोग करतील तेवढा आमच्यातनं जादा विचार आमच्या मनातनं काढू शकत नाहीत, आमच्या मेंदूतनं काढू शकत नाहीत. हे आम्हीच फक्त लोकांनी केलं नाही पाहिजे, हे जनतेनं देखील दाखवून द्यायला पाहिजे. ही काळाची गरज आहे.
महायुतीच्या नेत्यांनी कोल्हापुरात येताना याबद्दल माफी मागितली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
महायुतीचे नेते असतील ना अन्य कोणी असतील, शाहू महाराजांच्या बाबतीत हे जाणीवपूर्वक केलेले कृत्य आहे. याचा जाब त्यांनी मुंबईत त्या नेत्यांना विचारला पाहिजे, तरच त्यांचा खरा स्वाभिमान. इथे येऊन काहीतरी उडवाउडवीची उत्तरं, तिथं काहीतरी सर्वासर्व करणं हे त्यांचं कामच आहे भाजपवृत्तीचं. शाहू महाराज होते म्हणून तर हे कोल्हापूर घडलं आणि हा पुरोगामी विचार, सामान्य माणूस आज ताटमानेनं उभा आहे आणि ते पण ज्या पदावर आहेत त्याला पण शाहू महाराजांचे विचारच कारणीभूत आहेत. त्यामुळे त्यांनी ठोस याच्यावर विचार व्यक्त केले पाहिजेत, तरच ते खरा स्वाभिमानी नेतृत्व म्हणून जाहीर होतील आणि कोल्हापूरचा ते मान राखतील असे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक आशा वाटते.
कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी याबद्दल बोलतील असं वाटतंय का ज्या शपथविधीला?
नाही, कोल्हापूरकर आहेत त्यांनी बोललंच पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते आणि कोल्हापूरकरांना पण वाटते, त्यांनी बोललंच पाहिजे ना. शाहू महाराजांचा अपमान हा आपल्या सगळ्या लोकांचा, आपल्या जनतेचा, कोल्हापूरकरांचा अपमान आहे, अखंड महाराष्ट्राचा, देशाचा अपमान आहे. शाहू महाराजांना विसरून, त्यांचे विचार विसरून कुठलंच शासन काम करू शकत नाही.
धन्यवाद सर.
या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूरच्या दाही मतदारसंघामध्ये छत्रपती शाहूंचा नावाचा जय जयकार करून जे निवडून आले त्यांनी आज संध्याकाळी आता साडेपाच वाजले, सकाळी आज चारची घटना, शाहू महाराजांचा कोणतरी दिनदहाडे अपमान करतो त्याच्यावर हे दहा कोल्हापूरचे आमदार मुगं गिळून गबसलेले आहेत. हीच दुर्दैवाची बाब आहे. या कोल्हापूरच्या जनतेला सुद्धा कळालं पाहिजे की ज्या लोकांना आपण निवडून दिलं त्या लोकांना छत्रपती शाहूंबद्दल प्रेमच नाही, त्यांचं बगडी प्रेम आहे. शाहू महाराज त्यांना इलेक्शन जिंकण्यापुरते पाहिजे होते. आता त्रयस्थ माणसं शाहू महाराजांचा अपमान करतात आणि स्थानिक कोल्हापुरातले दहा आमदार याच्यावर प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. हे अत्यंत दुःखदायक, क्लेशदायक आणि महाराजांचा नाही तर कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व जनतेचा मोठा अपमान करणारी ही घटना आहे.
मध्ये नवीन सरकार स्थापन होतंय. हे सरकार स्थापन होत असताना आजच्या सर्व वर्तमानपत्राच्या भारतीय जनता पक्षाने जी निमंत्रण पत्रिका छापली आहे त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नाही आहे. एक तर प्रथमतः समस्त देशातल्या, महाराष्ट्रातल्या, कोल्हापुरातल्या सर्व शाहूप्रेमींच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवतोय. आदरणीय खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी निदर्शनं केली. महाराष्ट्रामध्ये हे सरकार येत असताना पहिल्या दिवशी लोकराजा शाहू महाराजांचा फोटो या का निमंत्रण पत्रिकेत नाही, त्याचा निषेध करून चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये याबद्दल शाहू प्रेमींच्या बद्दलची मोठ्या प्रमाणामध्ये लाट उसळेल. पण एकच सांगतो की ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व इंडिया आघाडीच्या लोकांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील त्यांना या महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागा म्हणून सांगितलेलं होतं. पण आज पगायत मुख्यमंत्री झाले तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला याची जबाबदारी स्वीकारून त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेली नाही आहे. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगतो की भारतीय जनता पक्षाने जी चूक केली आहे त्या भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही जर बसत असाल तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या विचारांचं आणि संभाजीराजांच्या विचारांचं हे महारा महाराष्ट्रामध्ये सरकार चालत असतं, तर याचा जर या ठिकाणी जर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली नाही तर याबद्दल याविरुद्ध इंडिया आघाडीच्या वतीनं, पुरोगामी संघटनाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, छत्रपती शाहू महाप्रेमींच्या वतीनं उग्र आंदोलन छेडलं जाईल.
महाराष्ट्राचा पुरोगामित्व संपवण्याचा प्रयत्न केला जातोय काय असं वाटतं तुम्हाला?
हा एक प्रयत्न आहे, म्हणजे एक प्र प्रकारे पुरोगामित्वाला महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला छेद देण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि क देशामध्ये आजपर्यंत बघितला तर भारतीय जनता पक्षाचं हे देशामध्ये राज्यामध्ये एकच धोरण आहे की पहिल्यांदा ते करून बघतात, प्रतिक्रिया काय येते ते बघतात आणि ज्यावेळा प्रतिक्रिया उग्र स्वरूप येतात त्यावेळा ते मागं सरकतात. पण त्यांनी प्रतिक्रियाची आमच्या वाट बघायला नको, आम्ही वाट बघणार नाही आहे, आम्ही त्यांना योग्य ते उत्तर देऊ. आणि कोल्हापूरकर चांगल्या पद्धतीने उत्तर देतात आणि कोल्हापुरामध्ये जे राजकारणामध्ये पडसाद उमटतात ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये उठतात. याच्या सर्व परिस्थितीला त्यांना सामोरं जावं लागेल.
आजच्या शपथविधीला कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी देखील हजर आहेत, मात्र शाहू महाराजांचा जाहिरातीतून पूर्ण वगळण्यात आले, कसं बघताय याच्याकडे?
आज सर्व प्रत्येकाने जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी ते त्या पद्धतीची भूमिका मांडली पाहिजे. पण ज्या वेळेला फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन एक लोकप्रतिनिधी, एक आमदार जर निवडणुकीच्या समोर जात असेल तर त्यांनी जनतेच्या त्या भावनेची कदर करून या गोष्टीचा निषेध नोंदवला पाहिजे असं आमचं मत आहे.